मित्रांनो नमस्कार, मी UMESH BANKAR आपलं स्वागत करतो. आजचा हा आपला राज्यशास्त्र संपूर्ण सिरीज चा दुसरा क्लास आहे, दुसरा व्हिडिओ घेऊन येतो आपण. याआधी आपण राज्यशास्त्राच्या बेसिक कन्सेप्टवर एक व्हिडिओ घेतलो पहिल्या नंबरचा, तो जर का तुम्ही पाहिला नसेल तर आधी तो पहा आणि नंतर या व्हिडिओला जॉईन व्हा. तर आजचा जो व्हिडिओ आहे त्याचा मुद्दा आहे आपला घटना निर्मिती, घटनेची निर्मिती. तर काही गोष्टी तुम्हाला माहिती असतील नसतील की घटनेची निर्मिती कोणत्या पद्धतीने झाली. आपल्याकडे सर्वात आधी एक प्रचलित शब्द आहे संविधान. एक दोन शब्द मी आज थोडंसं शेअर करेल तुमच्यासोबत. एक संविधान आणि दुसरा आहे संविधानवाद. बघा थोडं एक नोट करतो या शब्दांना मी. एक आहे संविधान, या शब्दांना आपण आजच्या लेक्चरची सुरुवात करतोय, ज्याला आपण इंग्रजीमध्ये कॉन्स्टिट्यूशन म्हणतो, आणि दुसऱ्या बाजूला लिहितोय मी संविधानवाद, याला आपण इंग्रजीमध्ये कॉन्स्टिट्युशनलिझम म्हणतो. एकाला आपण कॉन्स्टिट्यूशन म्हणतो तर दुसऱ्याला आपण कॉन्स्टिट्युशनलिझम म्हणतो. संविधान आणि संविधानवाद. बऱ्याचदा ह्या दोन्ही टर्म ऐकायला सारख्याच वाटतात, परंतु त्या सारख्या नाही आहेत, त्यांच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. आता काय फरक आहे ते पाहूयात आपण. जेव्हा आपण संविधान म्हणतो, हा संविधान नेमकं काय आहे? तर संविधान दुसरं काही नाही, हा एक छोटासा ग्रंथ आहे, छोटा मोठा जसं तुम्हाला वाटते तसं. मग या ग्रंथात काय आहे तर देशाचा राज्य कारभार कसा चालावा याच्यासाठीचे काही नियम असले पाहिजेत आपल्याकडे. अरे विशिष्ट नियमाच्या आधारे देशाचा कारभार चालेल की, तर देशाचा कारभार कोणत्या पद्धतीने चालवा याच्यासाठी विशिष्ट नियमावली एका लिखित स्वरूपात ज्या ग्रंथात दिलेली आहे त्या ग्रंथाला आपण आपल्या देशात संविधान असं म्हणतो, कॉन्स्टिट्यूशन. मग हा संविधान नेमका काय आहे? तर हा संविधान एक मूलभूत कायदा आहे. मूलभूत कायदा, बेसिक फंडामेंटल मूलभूत कायदा. आता मूलभूत कायदा म्हणजेच काय? म्हणजेच बघा, आता तुम्ही C R P C, I P C code असं काहीतरी नाव ऐकलं असेल, वेगळे आपलं नाव ऐकलं असेल. जे बरेच कायदे आहेत आपल्याकडे, जे तुम्ही जरी राज्यघटनेच्या तीनशे पंच्याण्णव कलम चाळून काढले तरी पण ते तर तुम्हाला उल्लेख आढळत नाही, परंतु हे कुठेतरी आहेत कायदे. I P C code म्हणतो, इंडियन पिनल कोड म्हणतो आपण.
तर मित्रांनो, हे जे कायदे तयार होतात याला एक आधार असतो. तो कुठला आधार असतो? संविधान. म्हणजे भारतामध्ये कायदा तयार करण्याचं काम संसदेचं आहे आणि संसद कायदा तयार करते. परंतु संसदेनं कोणता कायदा तयार करावा, कोणत्या आधारे कायदा तयार करावा हे कोण सांगते? तर हे सांगते संविधान. आणि म्हणून आपण संविधानाला मूलभूत कायदा म्हणतो. लक्षात आलं तुमच्या? आणि अशा पद्धतीनं आपला संविधान हा आपल्या देशाचा मूलभूत कायदा आहे. आता याची क्रिटिकल जी डेफिनेशन आहे, डेफिनेशन काहीतरी वेगळे असू शकेल, आपल्याला डेफिनेशन महत्वाचं नाहीये. संविधान म्हणजे काय हे समजणं गरजेचं आहे आपल्याला. हा जरा संविधान म्हणजेच काय आणि मग संविधानवाद म्हणजेच काय, कॉन्स्टिट्युशनलिझम म्हणजेच काय. बऱ्याचदा काय होतं की आपल्याकडे एक संविधान तर असते, आपल्याकडे संविधान आहे, आपण म्हणतो की ब्रिटनमध्ये संविधानच नाही, लिखित स्वरूपात नाहीये, आपल्याकडे लिखित स्वरूपात आहे. परंतु मला सांगा, आपल्याकडे संविधान लिखित स्वरूपात असला परंतु संविधानाला मानणारे लोकच नसले, म्हणजे आपण संविधानाच्या आधारे कुठले काम करत नसू. आपल्याला माहिती आहे की आपण आपल्या देशामध्ये गाडी डाव्या बाजूनच चालवली पाहिजे, परंतु आपण नियम मोडतोच की. मग जर संविधानामध्ये सगळ्या लिखित स्वरूपामध्ये सगळे नियम लिहिलेले आहेत, परंतु जर का देशातील नागरिक त्या नियमाची पायमल्ली करत असतील तर मग अशा संविधानाला काही महत्व आहे का? नाही. परंतु जर का देशाचा एखादा छोटासा का होईना परंतु संविधान असेल आणि या संविधानाच्या आधारे त्या देशातील नागरिक प्रॉपर चालत असतील, नियमांच्या आधारे काम करत असतील, अर्थातच देशातील नागरिक त्या देशात असणाऱ्या संविधानाच्या आधारे चालत असतील, संविधानाच्या आधारे काम करत असतील, संविधानाला मानत असतील, तर त्या स्थितीला आपण संविधानवाद म्हणतो. संविधानाला मानणे ही गोष्ट इथं अपेक्षित आहे. संविधान असून महत्वाचा नाही. बाबासाहेब म्हणालेच होते की संविधान कितीही चांगला असला तरी पण त्याला चालवणारे लोक जर व्यवस्थित नसले तर संविधान काय कितीही चांगला असला तरी काही अर्थ उरत नाही. तर हा एक बेसिक डिफरन्स आहे संविधान आणि संविधानवाद या दोन शब्दांमधला. आता एक शब्द पुन्हा, जेव्हा संविधानाची निर्मिती झाली म्हणजे राज्य घटनेची निर्मिती झाली, तर ही घटनेची निर्मिती आपोआपच एका वेळेसच झाली नाही. त्याच्यासाठी एक संविधान सभा नावाचा शब्द तुम्ही ऐकला असेल. संविधान सभा अस्तित्वात होती आणि या संविधान सभेने संविधानाची निर्मिती केली. म्हणजे अशी एखादी सभा जिचं काम काय असेल, संविधान निर्माण करण्याचं काम असेल, अशा सभेला आपण संविधान सभा म्हणतो. आणि अशी संविधान सभा गरजेची होती आपल्याकडे.
म्हणजे आपल्याला आपल्याला माहिती आहे की पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस पर्यंत ब्रिटिशांचं राज्य होतं. त्याच्या आधी आणि मग त्यानंतर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला आपण प्रजासत्ताक झालो असं म्हणतो. परंतु त्याच्या आधी जर पाहिलो आपण तिथपर्यंत ब्रिटिशांचं राज्य होतं, त्या पद्धतीनेच आपण ब्रिटिशांच्या नियमानुसार आपण चालत होतो. आणि आपल्याला वारंवार वाटत होतं की आपल्या जवळ स्वतःचं असं संविधान असणं गरजेचं आहे. स्वतःचं संविधान जे स्वतः लिहिलेलं असेल, ज्या आधारे म्हणजे आपण लिहिलेल्या संविधानाच्या आधारे आपला देश चालावा असा संविधान आपल्या जवळ असणं गरजेचं होतं. मग जेव्हा संविधान स्वतःकडे असणे गरजेचं होतं, म्हणजे भारतीयांचं संविधान भारतीयांसाठी असणे गरजेचं होतं, मग या निर्मितीचे दोन टप्पे पडतात आणि या दोन टप्प्यांमध्ये हा अभ्यास करावा लागतो. कोणता अभ्यास, कोणत्या पद्धतीचा, हे दोन टप्पे कोणते? तर आता हे दोन टप्पे म्हणजेच ज्या पद्धतीनं आपण जसं संविधान म्हटलं, आता संविधान सभा म्हणूयात आपण. बघा एक मिनिट, मी ह्या संविधान सभेला थोडं हा मिटवून नव्यानं लिहितोय. तर बघा, संविधान सभा, संविधान सभेच्या मागणीचे म्हणजे जी संविधान सभा निर्माण झाली हिचे दोन टप्पे आहेत. एक टप्पा म्हणजेच या संविधान सभेच्या मागणीचा टप्पा, मागणी. आता ही मागणी कोणी केली? भारतीयांनी केली. ऑब्व्हियसली राज्यघटना कोणाला गरजेची होती? आपल्याला गरजेची होती, भारतीयांना गरजेची होती. आणि म्हणून भारतीयांनी संविधान सभेची मागणी केली होती की जी सभा राज्यघटना तयार करेल, संविधान सभा संविधान तयार करेल. म्हणून पहिला जो टप्पा आहे हा मागणीचा टप्पा आहे, भारतीयांनी केलेला मागणीचा टप्पा. आणि दुसरा टप्पा जो आहे हा त्या मागणीला ब्रिटिशांनी दिलेला प्रतिसाद. प्रतिसाद कोणाचा? ब्रिटिशांचा. ब्रिटिशांचा प्रतिसाद म्हणजे ह्या मागणीला ब्रिटिशांनी दिलेला प्रतिसाद. बघा, जेव्हा आपण संविधान सभेच्या निर्मितीचा विचार करतो, मागणीचा विचार करतो, तेव्हा यामध्ये जो पहिल्यांदा उल्लेख करावा लागतो तो महात्मा गांधीजींचा उल्लेख करावा लागतो. तर एकोणीसशे बावीस मध्ये महात्मा गांधींनी असं म्हटलं जातं की संविधान सभेचा उल्लेख तर केला, परंतु हा अप्रत्यक्ष उल्लेख होता. त्यांनी त्यांच्या लिखाणामध्ये म्हणजे त्यांचं एक वृत्तपत्र होतं. वृत्तपत्र कोणतं होतं? यंग इंडिया. ते त्यांनी चालवलेलं वृत्तपत्र होतं. या यंग इंडिया वृत्तपत्रामध्ये महात्मा गांधींनी अप्रत्यक्षपणे मागणी केली होती. त्यांचं म्हणणं असं होतं की भारतीयांना जे मिळालेले स्वराज्य असेल भविष्यामध्ये ब्रिटिशांकडून, ती ते स्वराज्य म्हणजेच काही भेटवस्तू असणार नाही, तो भारतीयांचा हक्क असेल, अशा पद्धतीचा एक उल्लेख त्यांनी त्यांच्या यंग इंडियामध्ये केलेला होता. आणि म्हणून आपण म्हणतो की सर्वप्रथम एकोणीसशे बावीस मध्ये संविधान सभेची मागणी कोणी केली तर महात्मा गांधींनी केली. त्यानंतर जेव्हा आपण थोडं समोर जातो तेव्हा एकोणीसशे चोवीसचा उल्लेख करावा लागतो. एकोणीसशे चोवीस. आता या एकोणीसशे चोवीस मध्ये आपल्याकडे एक मोतीलाल नेहरू म्हणून एक पर्सनॅलिटी आहे आपल्याकडे, नाव ऐकलं असेल तुम्ही. तर एकोणीसशे चोवीस मध्ये मोतीलाल नेहरूंनी कायदे मंडळामध्ये संविधान सभेची मागणी केली एकोणीसशे चोवीस मध्ये मोतीलाल नेहरूंनी, परंतु त्यांच्या मागणीला पाहिजे तेवढा प्रतिसाद मिळालेला नाही आणि ती मागणी शेवटी मागणीच राहिली, मागणी शेवटी मागणीच राहिली, तिला काही प्रतिसाद मिळालेला नाही. आणि एकोणीसशे अठ्ठावीस मध्ये एक गोष्ट घडली. तुम्ही एक नाव ऐकलं असेल इतिहासामध्ये, इतिहासामध्ये लॉर्ड बर्कनहेड नावाचं, लॉर्ड बर्कनहेड. आता या लॉर्ड बर्कनहेडनं काय केलं बघा, हा गमतीचा भाग आहे. लॉर्ड बर्कनहेड लिहितोय मी इथं. लॉर्ड बर्कनहेड यांनी भारतीयांना चॅलेंज केलं की तुमच्यामध्ये जर हिंमत असेल तर तुम्ही काय करून दाखवा, संविधान तयार करून दाखवा, लिहून दाखवा. असं चॅलेंज कोणी केलं? लॉर्ड बर्कनहेड यांनी केलं. हा ब्रिटिश होता. आता आपल्याला माहिती आहे भारतीय किती हर्ट होतात. जर आपल्याला कोणी चॅलेंज केलं तर आपण खूप लवकर हर्ट होणारे लोक आहोत. आणि मग भारतीय एकत्र आले आणि त्याच्यामध्ये मोतीलाल नेहरू हे लीड करत होते. तुम्ही मोतीलाल नेहरू यांच्या अंडरमध्ये नेहरू रिपोर्टचं नाव ऐकलं असेल तुम्ही, तो हाच प्रकार आहे. म्हणजे लॉर्ड बर्कनहेडनं चॅलेंज केल्यानंतर काही लोक समोर आले, त्याच्यामध्ये मोतीलाल नेहरू लीड करत होते आणि जो नेहरू रिपोर्ट जो सादर झाला तो झाला मोतीलाल नेहरू यांच्या अंडरमध्ये, मोतीलाल नेहरू, ज्याला आपण नेहरू रिपोर्ट म्हणतो. ठीक आहे. तर ह्या लोकांनी मोतीलाल नेहरू यांच्या नेतृत्वाखाली काही लोकांनी प्रयत्न केला संविधान तयार करण्याचं, परंतु या प्रयत्नाला सुद्धा अपयश आलं. हा पूर्णपणे सपशेल अपयशी ठरला प्रयत्न. मग त्याच्यानंतर एक पुन्हा एकोणीसशे चौतीस मध्ये एक प्रयोग करण्यात आला, एकोणीसशे चौतीसचा प्रयोग. आता बघा एकोणीसशे चौतीस मध्ये प्रयत्न कोणी केले? एम एन रॉय यांनी प्रयत्न केले. M N Roy.
आता हे एम एन रॉय कोण होते? खूप मोठी पर्सनॅलिटी आहे एम एन रॉय. कम्युनिस्ट नेते होते एम एन रॉय, थोडंसं अग्रेसिव्ह स्वरूपाचे नेते होते एम एन रॉय. तर यांनी संविधान सभेची मागणी केली. फक्त मागणी करून थांबले नाहीत. बघा, म्हणजे याला म्हणतात म्हणजे मागणी कशी असली पाहिजे, यांनी संविधान सभा कशी असली पाहिजे याचा सगळा आराखडा काढला, संपूर्ण आराखडा काढला की संविधान सभा असली असली पाहिजे, तशी असली पाहिजे. कोणी? एम एन रॉय यांनी एकोणीसशे चौतीस मध्ये. परंतु योगायोग असा की यांच्या सुद्धा मागणीकडे ब्रिटिशांनी दुर्लक्ष केलं. आणि मग एकोणीसशे अडतीस मध्ये पुन्हा एक घटना घडली. एकोणीसशे अडतीस ला कोण होते हे? पंडित नेहरू होते. पंडित जवाहरलाल नेहरू, पंडित जवाहरलाल नेहरू असं लिहितोय. यांनी एकोणीसशे अडतीस मध्ये मागणी केली. काय होती ती मागणी? की भारतीयांना संविधान निर्मितीचा अधिकार असला पाहिजे, परंतु तो संविधान निर्मितीचा अधिकार त्याच्यासाठी जी संविधान सभा असेल या संविधान सभेवरती जे मेंबर असतील हे मेंबर कोणत्या पद्धतीने निवडून जातील, तर प्रौढ मतदानाच्या आधारे हे संविधान सभेचे मेंबर निवडून जातील, अशा पद्धतीची मागणी पंडित जवाहरलाल नेहरूंनी एकोणीसशे अडतीस मध्ये केली की जेणेकरून प्रौढ मतदानाच्या आधारे संविधान सभेवर काही लोक निवडून येतील आणि मग हे निवडून आलेले सदस्य संविधान तयार करतील, अशा पद्धतीची एक मागणी एकोणीसशे अडतीस ला पंडित जवाहरलाल नेहरू यांनी केली. आता या सगळ्या ज्या गोष्टी पाहिलो आपण एकोणीसशे बावीस पासून एकोणीसशे अडतीस पर्यंतचे, हे काय आहे? ही आहे मागणी. कोणाची? भारतीयांनी केलेली मागणी. कोणाकडे मागणी केली? ब्रिटिशांकडे मागणी केली. म्हणजे मागणीचे मुद्दे झाले. आणि आता या मागणीला ब्रिटिशांनी काही उत्तर देण्याचा प्रयत्न केला. का उत्तर देण्याचा प्रयत्न केला? कारण आपल्याला माहित होतं, आता हळूहळू ब्रिटिशांनाही माहित होतं, म्हणजे जरी आपण किती कोणावर एखाद्यावर अधिक राज्य गाजवत गेलो तरी पण विशिष्ट म्हणजे जे गुलामाला गुलामीची जाणीव होत नाही तोपर्यंतच गुलाम गुलामगिरी सहन करतो. त्याला जेव्हा माहित होते की आपल्यावर कोणीतरी गुलामगिरी करत आहे, गाजवत आहे, तेव्हा मात्र तो बंधने तोडण्याचा प्रयत्न करतो. असंच भारतीयांच्या बाबतीत झालं. प्रयत्न चालत होते स्वातंत्र्याच्या दिशेने. ब्रिटिशांना समजून आलं होतं की आता याच्यानंतर आपण दीर्घकाळ टिकू शकत नाही, म्हणून आपण भारतीयांना स्वातंत्र्य देता येईल का आपल्याला, याच्यासाठी ब्रिटिशांनी प्रयत्न केले आणि या मागणीला ब्रिटिशांनी काही प्रतिसाद दिला. आता हा प्रतिसाद काय होता ते पाहूयात आपण. या प्रतिसादाचे टप्पे बघा. एकोणीसशे चाळीस मध्ये एक घटना घडली. ब्रिटिशांचे, आता ब्रिटिशांनी प्रतिसाद दिलेला प्रतिसाद पाहतोय आपण. एकोणीसशे चाळीस मध्ये एक ऑगस्ट ऑफर नावाचा तुम्ही ऐकलं असेल प्रकार, ऑगस्ट ऑफर.
आता लॉर्ड लिनलिथगो नावाचा जो व्यक्ती होता ब्रिटिश संसदेमध्ये, तर ऑगस्ट ऑफर हा दुसरा तिसरा काही नाही आहे. हा काय प्रकार आहे की ब्रिटिशांनी ऑगस्ट महिन्यामध्ये आठ ऑगस्ट एकोणीसशे चाळीसला भारतीयांना स्वातंत्र्य देण्याचं मान्य केलं, संविधान सभा तयार करण्याचं स्वातंत्र्य देण्याचं मान्य केलं की आम्ही तुमच्यासाठी हो बा, तुम्ही म्हणता ना की तुम्हाला राज्यघटना तयार करायची आहे, आम्ही काय करतो, तुम्हाला राज्यघटना तयार करण्याचा अधिकार बहाल करतो. अशा पद्धतीचा जो ऑफर होता तो ऑफर ऑगस्ट महिन्यात दिला, एकोणीसशे चाळीसला दिला, त्याच्यामुळे आपण ऑगस्ट ऑफर म्हणतो. परंतु या ऑगस्ट ऑफरमध्ये थोडा घोळ होता. हा घोळ काय होता की ब्रिटिशांनी जो ऑगस्ट ऑफर केला होता त्याच्यामध्ये म्हटलं होतं की बाबा आम्ही भारतीयांना संविधान निर्मितीचे अधिकार देतो, परंतु त्या संविधान सभेमध्ये मुख्यतः कोण असतील, भारतीय असतील. बघा आता या शब्दाला जर ऑब्झर्व केलं तुम्ही तर तुम्हाला सगळं समजेल. मुख्यतः म्हणजे ही जी संविधान सभा आहे, संविधान सभा ही मुख्यतः भारतीयांची असेल. या म्हणजे संविधान सभेमध्ये मुख्यतः भारतीय असतील. बघा आता मुख्यतः या शब्दाला मी थोडंसं हायलाइट करतो. आता जेव्हा आपण मुख्यतः म्हणतो म्हणजे बघा आता जसं मी म्हटलं तुम्हाला I P एलचं एक उदाहरण देतोय तुम्हाला, जेणेकरून तुम्हाला समजेल की I P एलच्या टीममध्ये अकरा प्लेअर असतात आणि मी म्हटलं की मुख्यतः I P एलच्या टीममध्ये भारतीय असलं पाहिजे. याचा अर्थ काय होतो की थोडेफार विदेशी असलं तरी चालतात. अर्थ असाच होतो ना, अरे मुख्यतः भारतीय असलेच पाहिजे, परंतु काही प्लेअर विदेशी असले तरी चालतात, असा त्याचा अर्थ होतो. आणि इथं मुख्यतः या शब्दानं थोडा घोळ केला ऑगस्ट ऑफरमध्ये की मुख्यतः याचा अर्थ असा होत होता की जर शंभर लोकांची संविधान सभा असेल तर याच्यामध्ये जर सत्तर लोक भारतीय असतील तर तीस लोक ब्रिटिशर्स असणार होते. म्हणजे थोडेफार का असेना परंतु ब्रिटिशर्स ब्रिटिशांचा सहभाग असणार होता. आपल्याला वाटलं अरे काही नाटक आहे, देश कोणाचा, आपला, आपला म्हणजे भारतीयांचा देश आपला, संविधान तयार कोणी करायला पाहिजे, आपल्याला करायला पाहिजे. संविधान कोणासाठी आहे म्हणजे घटना कोणासाठी आहे, आपल्यासाठी आहे. आणि तयार करण्यामध्ये सहभागी कोण होणार होते, ब्रिटिश होणार होते. किती उलटा चक्र आहे. आणि हे सगळं उलट चक्र होतं आणि आपल्याला त्या संविधान सभेमध्ये सगळे भारतीय हवे होते. आणि म्हणून आपण काय केलं, हा जो ऑगस्ट ऑफर होता हा पूर्णपणे त्यावेळी मुस्लिम लीग, इकडे बघा आता, मुस्लिम लीग आणि काँग्रेस ह्या दोन्ही पक्षांनी नाकारलं. कोणाला? ऑगस्ट ऑफरला.
एक्झाममध्ये प्रश्न विचारलेला आहे याच्यावर की ऑगस्ट ऑफर भारतीयांनी स्वीकारलं की फेटाळलं, अशा पद्धतीचा एक स्टेटमेंट आहे. तुम्ही जर प्रिव्हियस इयर क्वेश्चन पाहत असाल तर तुमच्या ते लक्षात येऊन जाईल. हा झाला प्रतिसाद पहिल्यांदा दिलेला, जो भारतीयांनी नाकारला, फेटाळला. आता पुन्हा जर आपण समोर गेलो तर दुसरा जो प्रकरण आहे तो आहे एकोणीसशे बेचाळीसचा. एकोणीसशे बेचाळीसचा क्रिप्स योजना तुम्ही ऐकलं असेल. क्रिप्स योजनेचं नाव क्रिप्स योजना, स्टॅफर्ड क्रिप्स. कोण आहे हा? स्टॅफर्ड क्रिप्स. स्टॅफर्ड क्रिप्स, ठीक आहे. स्टॅफर्ड क्रिप्स, क्रिप्स योजना. आता स्टॅफर्ड क्रिप्स कोण होता? ब्रिटिश संसदेचा एक सदस्य होता, मेंबर होता. आता बघा, एकोणीसशे चाळीसला आपण ऑगस्ट ऑफर नाकारलो आणि आता भारतीय थोडे आक्रमक झाले. आता भारतीयांना आता म्हणजे ब्रिटिशांना भारतीयांना शांत करणं होतं, म्हणून आता शांत तर करायचं आहे, तर मग आता काय करायचं, कोणाला पाठवायचं? कोणाला तरी पाठवायचं होतं आणि म्हणून क्रिप्सला पाठवलं. क्रिप्सलाच का पाठवलं हा मुद्दा आहे. क्रिप्सला यासाठी पाठवलं की क्रिप्स पंडित जवाहरलाल नेहरूंचे कॉलेज मित्र होते. जेव्हा पंडित नेहरू पंडित जवाहरलाल नेहरू विदेशामध्ये जेव्हा शिकत होते तेव्हा ते त्यांचे क्लासमेट होते, वर्गमित्र होते. आणि म्हणून ब्रिटिशांना असं वाटलं की जर आपण क्रिप्सला, स्टॅफर्ड क्रिप्सला भारतामध्ये पाठवलं तर पंडित नेहरू काय करतील, ऐकून घेतील बा. कारण त्यावेळी पंडित नेहरू म्हणजे खूप मोठी पर्सनॅलिटी होती. पंडित नेहरू शांत झाले तर भारतीय शांत होतील असं या सेन्सनं आपण म्हणजे ब्रिटिशांनी स्टॅफर्ड क्रिप्सला भारतामध्ये पाठवलं. आता स्टॅफर्ड क्रिप्सनं जे हे क्रिप्स योजना म्हणतो याच्यामध्ये क्रिप्सनं काय केलं, भारतीयांना पूर्णतः, हा शब्द मेन्शन करतोय बघा, पूर्णतः संविधान सभा तयार करण्याचा अधिकार भारतीयांना दिला. आणि तो कसा, पूर्णतः, की संविधान सभेमध्ये संपूर्णतः भारतीय असतील, पूर्णतः अधिकार कोणाचा असेल घटना निर्मितीचा, भारतीयांचा असेल. परंतु त्याच्यामध्ये त्यांनी अट घातली. अट काय होती, हा जो अधिकार देणार होते हा अधिकार कधी देणार होते, दुसऱ्या महायुद्धाच्या शेवटी, म्हणजे दुसऱ्या महायुद्धानंतर, संपल्यानंतर, दुसऱ्या महायुद्धानंतर. आता मला सांगा, दुसरं महायुद्ध सुरू कधी झालं? दुसरं महायुद्ध सुरू झालं एकोणीसशे एकोणचाळीसला. एकोणीसशे एकोणचाळीस ते एकोणीसशे पंचेचाळीस असा एक ड्युरेशन आहे.
एकोणीसशे एकोणचाळीसला दुसरं महायुद्ध सुरू झालं. क्रिप्स योजना कधीची आहे? एकोणीसशे बेचाळीसची आहे. आणि हे म्हणतात की जेव्हा दुसरं महायुद्ध संपेल तेव्हा आम्ही तुम्हाला काय करू, संविधान निर्मितीचा पूर्णतः अधिकार देऊ, पूर्णतः अधिकार. भारतीयांना प्रश्न पडला. आता बघा, म्हणजे या योजनेला सुद्धा भारतीयांनी नाकारलं. मुद्दा हा नाही की नाकारलं, मुद्दा हा आहे की का नाकारलं, काच उत्तर तुम्हाला येणं गरजेचं आहे. मग आता भारतीयांनी ही योजना का नाकारली? अरे मला सांगा, मला जर कोणी तुमच्यापैकी जर कोण आता तुम्ही एमपीएससीची तयारी करणारे विद्यार्थी आहात, तुम्ही पप्पांकडे गेलात, पप्पाला म्हटलं की पप्पा मला बायसिकल पाहिजे, टू व्हीलर, बुलेट वगैरे. पप्पा म्हटले की नाही, एमपीएससीची पोस्ट पोस्ट काढतो एखादी, क्लास वन क्लास टू, त्यानंतर मी तुला बुलेट घेऊन देतो. हे तुम्हालाही माहिती आहे की एमपीएससी मधून पोस्ट काढणे तेवढं सोपं नाही. एमपीएससी मधून पोस्ट काढायला निघाली तर दोन वर्षात निघू शकते, नाहीतर मग दोन पंचवार्षिक योजना लागतात, बरोबर ना? भारताला हे माहिती होतं की दुसरं महायुद्ध संपेल कधी. कोणाला माहित होतं दुसरं महायुद्ध कधी संपेल? एकोणीसशे बेचाळीसची गोष्ट, दुसऱ्या एकोणीसशे बेचाळीसला दुसरं महायुद्ध सुरूच होतं एकोणीसशे एकोणचाळीस पासून. आणि भारतीयांना एक गोष्ट माहिती होती की दुसरं महायुद्धाची शेवटची तारीख कोणाला माहिती आहे? संपलं, दहा वर्ष संपलं नाही म्हणजे मग म्हणजे दहा वर्ष जर दुसरं महायुद्ध संपलं नाही तर आपण असेच राहायचे का? आणि म्हणून काय केलं भारतीयांनी, या क्रिप्स योजनेला पुन्हा फेटाळून लावलं, पुन्हा फेटाळलं. आयोगाने इथे प्रश्न विचारलेला आहे की क्रिप्स योजनेला स्वीकारलं की फेटाळलं. म्हणजे बघा आता ऑगस्ट ऑफर फेटाळून काढलं, क्रिप्स योजना फेटाळली, दोन्ही योजना पूर्णपणे अपयशी ठरल्या. आणि दुसरं महायुद्ध हळूहळू काय होत होते या दरम्यान ॲग्रेसिव्ह होत होतं. आणि मग तुम्हाला माहितीच आहे सुभाषचंद्र बोस सुद्धा बाहेर गेले होते, एकोणीसशे एकोणचाळीस मध्येच बाहेर सोडून बाहेर गेले होते. तर भारतीयांना इनसिक्युअर फील होत होतं की हळूहळू हळूहळू आपल्या सत्तेला भारतामध्ये थोडंसं काय आहे आता डामाडोल होत आहे, आणि म्हणून आपल्याला थोडं पावलं टाकायला पाहिजेत भारतीयांच्या हिताच्या दृष्टीने, जेणेकरून भारतीय शांत होतील. आणि म्हणून भारतामध्ये एकोणीसशे छेचाळीसला बघा आता थोडं मिटवतो हे लिहिण्यासाठी, एकोणीसशे छेचाळीसला एक ब्रिटिशांकडून खूप मोठा प्रयत्न केला गेला. एकोणीसशे छेचाळीस मध्ये कोणतं? Cabinet mission. तुम्ही ऐकलं असेल की एकोणीसशे छेचाळीसला भारतात कॅबिनेट मिशन आला. आला. आता बघा काय आलं, आला आणि काय झालं. एकोणीसशे छेचाळीसला कॅबिनेट मिशन आला. कॅबिनेट का म्हणजे या शब्दात कॅबिनेट मिशन का म्हणतात त्याला, तर या कॅबिनेट मिशन मध्ये एकूण तीन सदस्य होते. बघा पाहूया आता, एकूण होते तीन सदस्य.
आणि तिन्ही सदस्य कॅबिनेट दर्जाचे होते, कॅबिनेट होते, कॅबिनेट मंत्री जे म्हणतो ना, ब्रिटनच्या कॅबिनेट मंत्री होते तिन्ही सदस्य. याच्यामध्ये कोण कोण होते? एक होते क्रिप्स. क्रिप्स पुन्हा आला होता बरं का, एकोणीसशे बेचाळीसला पण आला आणि याच्यामध्ये पण क्रिप्स आला, स्टॅफर्ड क्रिप्स आला. दुसरा आहे एक अलेक्झांडर, ए व्ही अलेक्झांडर नावाचे व्यक्ती होते, अलेक्झांडर. आणि तिसरा एक व्यक्ती आहे लॉरेन्स, लॉरेन्स. तर या कमिटीमध्ये तीन लोकांचा समावेश होता, त्रिसदस्यीय. म्हणजे याला जर कॅबिनेट, कधी कधी कॅबिनेट येतो तर कधी कधी त्रिमंत्री योजना येतं. जे त्रिमंत्री योजना जरी आली तरी कॅबिनेट मिशनच होतो, आणि कॅबिनेट मिशन आला तर त्रिमंत्री योजना होतो. म्हणजे आता तुम्हाला सांगितलं ना मी, या कॅबिनेट मिशनमध्ये तीन मंत्र्यांचा समावेश होता, तिन्ही कॅबिनेट मंत्री होते ब्रिटनच्या संसदेचे, म्हणून याला कॅबिनेट मिशन म्हणतात. ठीक आहे, क्रिप्स, अलेक्झांडर आणि लॉरेन्स हे तीन तीन लोक होते. आयोगानं, हा खूप महत्वाचा मुद्दा आहे, आयोगानं ह्या तीन सदस्यांमध्ये कोणाचा समावेश नव्हता यावरती वारंवार प्रश्न विचारलेले आहेत भरपूर एमपीएससी मध्ये, कंबाईनला सुद्धा, सरळ सेवेमध्ये सुद्धा बऱ्याचदा. तर बघा, हे जे क्रिप्स मिशन आहे, हा सॉरी कॅबिनेट मिशन आहे, या कॅबिनेटमध्ये तीन लोक होते. आता हे तीन लोकांना आपण एका ट्रिकमध्ये आपण बांधू शकतो. आता बघा, क्रिप्सचा ही ट्रिक पाहतोय बरं का, आता ट्रिक कशी करता येईल आपल्याला. क्रिप्सचा आपण के लिहू शकतो का? के लिहिलं का आपण? के लिहूया ट्रिकसाठी, हे सगळे ट्रिकसाठी आहे. अलेक्झांडरचा आपण ए लिहूया, इथं पण ए लिहितोय आणि इथं पण ए लिहितोय, के ए. आणि लॉरेन्सचा आपण एल लिहूया. काय झाला शब्द आता? काल, के ए एल. मग आता काल म्हणजे आपण असं म्हणू शकतो की कॅबिनेट मिशन हा भारतासाठी काल बनवला. किती सोपा आहे. जे तिन्ही सदस्य तुम्हाला बघा, बाकीच्यांचे काय घेणं देणं नाही, तुम्हाला कुठल्याही पद्धतीनं कुठल्याही छोट्याशा ट्रिकच्या आधारे तीन मेंबर लक्षात असलं पाहिजेत. आयोगाचा प्रश्न सोडवता आला पाहिजे, हा महत्वाचा मुद्दा, बाकी काही महत्वाचा नाही. ठीक आहे, तर के म्हणजे क्रिप्स, ए म्हणजे लॉरेन्स आणि एल म्हणजे सॉरी लॉरेन्स. क्रिप्स, अलेक्झांडर आणि लॉरेन्स अशा तीन सदस्यांचा समावेश कॅबिनेट मिशनमध्ये होता. आता महत्वाचा मुद्दा असा की कॅबिनेट मिशन भारतामध्ये एकोणीसशे सेहेचाळीस ला आलं आणि कॅबिनेट मिशननं सगळा एकंदरीत अभ्यास करून भारतासाठी संविधान सभा कशी असली पाहिजे, त्या संविधान सभेची निर्मिती कोणत्या पद्धतीने होईल, संविधान सभेवरती मेंबर किती असले पाहिजे, ते मेंबर कोणत्या पद्धतीने आपण निवडून दिलं पाहिजे, अशा पद्धतीची सगळी स्ट्रक्चर, सगळी रचना जर कोणी सांगितली असेल तर ती सांगितली कॅबिनेट मिशनने एकोणीसशे सेहेचाळीसच्या.
आणि खऱ्या अर्थाने संविधान सभेला आता याच्यानंतरचा जो आपण संविधान सभा शिकणार आहोत, जी संविधान सभा शिकणार आहोत, जिची सदस्य संख्या कोणत्या, म्हणजे सगळी रचना जी शिकणार आहोत ती सगळी रचना कोणी सांगितली? कॅबिनेट मिशननं सांगितली. आणि म्हणून असं म्हटलं जातं की संविधान सभेला खऱ्या अर्थानं जर का मूर्त रूप प्राप्त झालं असेल तर ते कोणामुळे झालं? कॅबिनेट मिशनमुळे झालं. बघा, संविधान सभेला मूर्त स्वरूप, मूर्त, मूर्त म्हणजे डोळ्याला दिसणारे, मूर्त, मूर्त शिकलं असेल तुम्ही, जे डोळ्याला दिसतं त्याला आपण मूर्त म्हणतो, जे डोळ्याला दिसत नाही त्याला अमूर्त म्हणतो. संविधान सभेला खऱ्या अर्थानं मूर्त स्वरूप प्राप्त झाले. म्हणजे आता जी संविधान सभा आपण अभ्यासतो वारंवार वारंवार, ते सगळी संविधान सभेची स्ट्रक्चर कोणी सांगितली? कॅबिनेट मिशनने सांगितली. आणि म्हणून कॅबिनेट मिशन महत्वाचं आहे आणि म्हणून आयोग कदाचित वारंवार वारंवार कॅबिनेट मिशनवरती प्रश्न विचारते. तर आता ही संविधान सभा काय आहे काय नाही याच्या नंतरच्या लेक्चरमध्ये आपण ती व्यवस्थितपणे डिस्कस करणार आहोत. मला असं वाटतं की आपण आता थोडं इथं थांबलो पाहिजे. अपेक्षा आहे की आजचा लेक्चर तुमच्या लक्षात आलं असेल, समजलेलं असेल. जर याच्या आधीचा लेक्चर तुम्ही पाहिलं नसेल तर या आधी या आधीचा लेक्चर पहा आणि नंतर हा लेक्चर अटेंड करा. याच्यानंतर भेटूयात नेक्स्ट लेक्चरमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जर का व्हिडिओला लाईक सबस्क्राईबर केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मित्रांना सुद्धा शेअर करूया. Thank you.